खूनाचा प्रयत्न प्रकरणात तिघांना 3 वर्षाची सश्रम कैद, पीडितेला 15,000 रुपये नुकसान भरपाई. उंब्रज, तालुका कराड येथील कोणेगाव परिसरात 2019मध्ये झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी तीन आरोपींना 3 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. कराड येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री दिलीप भा पतंगे यांनी आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी हा निकाल दिलाय. तिन्ही आरोपींना प्रत्येकी 10,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक वर्ष साध्या कारावासाची शिक्षा भोगावी लागेल. तसेच पीडित व्यक्तीस 15,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेशही न्यायालयाने दिलेत. 13 नोव्हेंबर 2019 रोजी सायंकाळी कोणेगाव येथील त्रिमूर्ती किराणा दुकानासमोर तीन आरोपींनी तरुणावर चाकू आणि लोखंडी रॉडनं प्राणघातक हल्ला केला होता. किरकोळ वादातून सुरू झालेल्या या वादात आरोपी अक्षय संतोष पवार वय 21, नवनाथ शामराव बाईंग वय 35 आणि बापूसाहेब महिपती बाईंग वय 34 यांनी गंभीर मारहाण केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. वादाच्या वाढत्या तीव्रतेत आरोपी अक्षय पवार यानं पीडिताच्या पाठीवर चाकून वार केला, तर इतर दोन आरोपींनी लोखंडी रॉडनं मारहाण केली. या हल्ल्यात पीडित व्यक्तीस फ्रॅक्चर होऊन तो गंभीर जखमी झाला. घटनेनंतर उंब्रज पोलिसात गुन्हा नोंदवला गेला. या प्रकरणी उंब्रज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला होता. आरोपींना घटनेनंतर दुसऱ्याच दिवशी अटक करण्यात आली. न्यायालयीन सुनावणी दरम्यान एकूण 12 साक्षीदारांची साक्ष तपासण्यात आली, ज्यामध्ये प्रत्यक्षदर्शी, वैद्यकीय अधिकारी आणि तपास अधिकारी यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सदर प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक PS Jadhav यांनी केला, तर सरकारी बाजूने MV Kulkarni यांनी काम पाहिलं. तपास आणि सुनावणी दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भोरे यांनी मार्गदर्शन केलं. न्यायालयानं आज दिलेल्या निकालानुसार तिन्ही आरोपींना भारतीय दंड कलम 324 अन्वये 3 वर्षाची सश्रम कैद आणि दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या शिक्षेमुळे गावात तसेच पोलीस यंत्रणेत समाधान व्यक्त केले जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.